manglweda तालुक्यातील श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आज मोठ्या थाटामाटात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेत कारखान्याचे चेअरमन शिवानंद पाटील यांच्यासह सर्व संचालक, सभासद आणि शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. सभेत मागील काळातील लेखाजोखा सादर करण्यात आला. तसेच आगामी काळासाठी महत्त्वाचे निर्णय घेऊन कारखान्याच्या प्रगतीसाठी ठोस दिशा ठरवण्यात आली. सत्ता परिवर्तनानंतर या कारखान्यात खऱ्या अर्थाने सभासदांचे, शेतकऱ्यांचे सरकार आले आहे, अशी भावना यावेळी स्पष्टपणे उमटली. सभासदांनी यावेळी व्यक्त केलेला कौल लक्षणीय ठरला. असा चेअरमन पुन्हा पुन्हा व्हावा अशी भावना मोठ्या संख्येने व्यक्त झाली. गरुड भरारी घेत असलेला संत दामाजी सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या विश्वासाचा नवा अध्याय लिहित आहे. या सभेतून एक गोष्ट स्पष्ट झाली, शेतकऱ्यांचा विश्वास, पारदर्शक निर्णय प्रक्रिया आणि सक्षम नेतृत्व यामुळेच संत दामाजी सहकारी साखर कारखाना प्रगतीची नवी शिखरे गाठत आहे. गरुड भरारी घेत असलेला हा कारखाना आता शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा नवा केंद्रबिंदू ठरत आहे.